हा कार्यक्रम ची योजना आखायची, कार्यक्रम करायचा, 2 दिवसाचा कार्यक्रम करायचा, हा अतिशय अवघड गोष्ट आहे. कोणाने बोलायच्या, कोणाने कुठे बसायच्या, कोणाने स्टेजवर आणायचे की नाही, कोणाचे भाषण होईल, हे सर्व एक सेन्सिटिव्ह इश्यू असतात. तर साधारणतः लोक काय करतात, कार्यक्रम केला, 1 तास कल्चर प्रोग्राम केला, एक दो भाषण केला आणि कार्यक्रम झाला असा बातमी आती, आपण संतुष्ट असतात. पण राहुल बोधीच्या मनामध्ये होता, मला असं करायचं नाही, मला कष्ट झाला, मला माझ्या सब साथ्यांना तर काही ना काही प्रयत्न करावा लागेल, पण आम्ही एक आगला वेगळा कार्यक्रम करू. आपण आता जिल्हाधिकारी महोदयाने सांगितलं की 2 दिवसा कार्यक्रमामध्ये समाजचे विभिन्न वर्गाचे आपण स्पर्श केलेला आहे, सर्वांना मौका दिलेला आहे. की मी परत एक वेळा सर्व आयोजन गोष्टीच्या आपली योगिता सालवी इथे बसली आहे, सर्व जे आमचे नगरसेवक बसले, सर्व कार्यकर्ता आपले बसले. मी ज्या दिवशी मी मंत्री झालो त्यांचे नेक्स्ट डे मध्ये मी इथे राहुल बोधीजीचा आशीर्वाद घ्यायला, भगवान बुद्धाचा आशीर्वाद घ्यायला, आंबेडकर साहेबांच्या मूर्तीने माल्यार्पण करून इथे आलो होतो. इथून मी माझ्या मंत्रिपदच्या कामाची सुरुवात केली. मी माझ्या प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय की समाजाच्या सर्व गटाने मी न्याय करू शकतो, सरकारी अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन. आता इथे ज्यावेळी आलो, राहुल बोधीजीने स्वागत केला, चाय पण दिली, पण नंतर त्याने सांगितलं की तुम्ही बघताय ना काय स्थिती आहे, किती वर्षापासून असा पडलाय, 2 वर्षापूर्वी मी आलो होतो त्यावेळी. तर आता लगेच आम्ही त्या दिवशीच माझ्या खिसामध्ये साधारणतः काही नसता तरी पण पॅनमध्ये काही ताकद आहे म्हणून मी 1 करोड रुपया त्या दिवशी सँक्शन केला. परत 1 करोड रुपये क्षीरसागर साहेब आल्यानंतर परत यावेळी 1 करोड रुपये आपण यासाठी दिला आणि 92 लाख रुपया आपले maharashtra सरकारतर्फे दिला. 2 करोड 92 लाख रुपये राहुल बोधीच्या आपल्या कामात तिथे पोहोचले. नाही 1 करोड आपण एप्रिल फर्स्ट वीक मध्ये परत आपला देणार आहे. जोपर्यंत आपला सर्व काम आपल्या मनापासून होत नाही तोपर्यंत तुम्ही पण नाही थांबायचा, पहिले पण थांबतोय. चांगला करून घ्या. हे मी यांना नेहमी फार आदर करतो. मी त्यांना रिक्वेस्ट केली तुम्ही स्टेजवर आ, त्यांनी आले नाही. तुमचे आदर कशासाठी करतो तुम्हाला माहिती आहे की मी सार्वजनिक रूपी सांगतो, तुम्ही प्रामाणिक कार्यकर्ता आहे बुद्ध आंबेडकर इथे कधी तुम्ही स्टेजवर येत नाही, तुम्हाला स्वतःचा काय एजेंडा नाही. असे लोक हे सर्व बसले म्हणून इथे आलेले आहे. त्याने सर्वांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्न साकार करायचं आहे. संविधानची मान कसा राहिला पाहिजे, समाजामध्ये सर्व समभाव भाव ते कसा झाला पाहिजे समाजामध्ये, म्हणून ते सर्वजण आंबेडकर चळवळीत जोडलेले आहे. आमचे माझे ते ज्येष्ठ पण आहे, मी सर्वांचे नाम आपला पण मी प्रणाम करतो.
नमस्कार करतो आपला. आपल्या बरोबर मी एक चांगला कार्यक्रम पूर्ण maharashtra च्या दोघांना इथे युनिव्हर्सिटी हॉलमध्ये बोलवला होता, चांगला कार्यक्रम झाला होता. तर आता मी 2 मिनिटांमध्ये माझ्या बोलणं संपणार आहे. एक, ते आपण 1 करोड रुपीजचा फंड अजून इथे देऊ. 2, यामध्ये आपण मी राहुल मोदीजीने विचारला की सर्व खर्चा सरकार करतील, माझ्याकडे कौशल्य विकास विभाग आहे, आपण इथे आपल्या समाजाची महिलासाठी स्पेशल कौशल्य विकास केंद्र 3 महिन्याच्या आत इथे सुरू करू आणि त्यासाठी आपण जे काही आपले बनायचे बनाने मार्केटिंगची पण व्यवस्था करू. त्या काही महिला बचत गट आपण बनवून देतात, पण नंतर मार्केटिंग होत नाही, तो 2-3 वर्षामध्ये ते संपतात. आपण यावेळी मार्केटिंग आणि ब्रँडिंग त्यावर विशेष भर देऊ. आपण ते जे काही आपलं हवं असेल ते मशिनरी पण देऊ. त्याशिवाय मी आता कलेक्टर साहेबांनी विचारला, आपण इथे भदंत बुद्धिशीजी बसले, आपले राहुल मोदीजी बसले, त्या दोघांनी विचारला आपले मी सबर्बन मुंबईच्या पालकमंत्री आहे, तो सबर्बन मुंबईमध्ये जे मोठे आपले बुद्ध विहार आहे, 10 बुद्ध विहार, ते प्रत्येक बुद्ध विहारचे सुशोभीकरणासाठी आपण कमीत कमी 25 लाख रुपया पुढच्या वर्षामध्ये देऊ. याशिवाय जे लहान बुद्ध विहार आहे, 100 पेक्षा जास्त लहान बुद्ध विहार आहे, कोणाने ऍप्लिकेशन दिली तर ते बुद्ध विहारसाठी 5 ते 10 लाख रुपये आपण पुढच्या वर्षी देऊ. तुम्ही सुशोभीकरण करून घ्या. आणि त्याशिवाय प्रत्येक बुद्ध विहारच्या समोर आपण एक चांगली 2 स्ट्रीट लाईट उभे करू आणि एक डेकोरेटिव्ह बोर्ड, हा बुद्ध विहार इथे आहे, ते रस्ता काय कुठे काय सर्व ते डेकोरेटिव्ह बोर्ड तिथे उभा करू. जे काय करू शकतो आम्ही, जे काय तुमच्यामुळे आहे, आम्ही आज या उद्या राहणार नाही, या बुद्ध विहार परमानंट राहणार आहे. म्हणून आपल्या हातात जे चांगलं काम करू शकतात ते पण करू. आता काय सर ते आठवले साहेब बोलता पण लिहून देत नाही की तुम्ही परमानंट आहे. एक वेळा ते परमानंट होईल. तर आता ते परत एक मला विचार सांगितला की ते जगेच्या परमानंट अलॉटमेंट करायचा आहे. माझी एक प्रॉब्लेम आहे, मी जे काय बोलतो त्यापूर्वी त्याची खात्री करून घेतो की ते होणार आहे की नाही होणार आहे. नाही तर पुढच्या वर्षी आली ते कोणी बॅनर लावली, तुम्ही घोषणा केली होती, ती घोषणाचा काय झाला. म्हणून एक वेळा आठवले साहेब मला एक 3 दिवसाचा वेळ द्या, मी कलेक्टर साहेब बरोबर बसतो. हे काय अडचण आहे ती अडचण आपण पूर्ण करू, अडचण आपण मात करून काय पुढे जाऊ शकतो, तर आपण नंतर करून हा जगह बुद्ध विहारच्या नावावर अलॉट काय अशक्य नाहीये, फक्त प्रोसेस करावा लागेल. तर पण प्रोसेस काय ते एक वेळा बघून घेऊ. परत एक वेळा मला बोलवला, स्वागत केला, त्याबद्दल धन्यवाद. अतिशय चांगला, maharashtra मध्ये कधीही झाला नाही असा कार्यक्रम राहुल मोदीजी आपल्यामुळे, त्यांच्यामुळे हे जे सर्व काही बसले ते सर्व भिक्षूंना मी परत एक वेळा प्रणाम करतो, आपले कार्यकर्त्यांना पण वंदन करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.